केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. देश जगातील तिसरी आर्थिक महासत्ता बनण्यासाठी देवीसमोर त्यांनी साकडं घातलंय. नितीन गडकरी आज कोल्हापूरच्या दौऱ्यावरती आहेत.
विशेष रूपाने कोल्हापूरच्या देवीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. माझी खूप इच्छा होती की मी दर्शन घ्यावं. अनायसे निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने इथे आगमन झालं आणि मला आज हा अवसर मिळाला. मी देवीच्या चरणी एवढीच प्रार्थना केली आहे की आपल्या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न व्हावा, विशेषतः गाव, गरीब, मजदूर, शेतकरी यांचं कल्याण व्हावं आणि देशाचा आपला देश हा विश्वगुरू आहे, तसा आर्थिकदृष्ट्याही पण जगातली तिसरी आर्थिक महासत्ता व्हावं आणि गरिबी भूकमरीपासून देशाला बेरोजगारीपासून मुक्ती मिळावी अशी देवीच्या चरणी प्रार्थना केली. नमस्कार.